Audio Jungle. Audio Jungle.
औद्योगिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेली रायगड जिल्ह्यातील जे एस डब्ल्यू कंपनीच्या नव्याने होत असलेल्या फेज थ्री प्रकल्पाविषयी बावीस ऑगस्ट रोजी जनसुनावणी होत असल्याने या जनसुनावणीला शिवसेनेचा पाठिंबा दर्शवत असल्याचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी शिवसेनेच्या जिल्हा संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत सांगितले. परंतु प्रकल्प होत असताना तो प्रदूषण विरहित असावा, तसेच जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्र यांना पहिले रोजगार मिळाला पाहिजे, नाहीतर पाठिंबा देणारी शिवसेना भूमिपुत्रांसाठी रस्त्यावर उतरेल असा इशाराही त्यांनी दिला. तसेच पुढे बोलताना हा प्लांट तयार झाल्यानंतर तेथे जो मोठ्या प्रमाणे रोजगार निर्माण होणार आहे आणि तो रोजगार निर्माण झाल्यानंतर नोकर भरती कंपनी करणार आहे, ती नोकर भरतीत स्थानिकांची नोकर भरती झाली पाहिजे. भरती करताना कंपनीच्या पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये असणाऱ्या तरुणांना तेथे रोजगार मिळाला पाहिजे आणि नंतर जिल्ह्यातील भूमिपुत्रांनाही रोजगार मिळाला पाहिजे. परप्रांतीयांची भरती झाल्यास ती थांबवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि स्थानिकांची रोजगार नोकरी व्हावी यासाठी आमचा आग्रह असेल. जनसुनावणीच्या अगोदर मॅनेजमेंटबरोबर चर्चा केल्यानंतर जो काही लोकांनी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला की इथे कोक प्लांट येत आहे आणि त्यामुळे प्रदूषण होणार आहे, परंतु तेथे गॅसवर चालणारा प्लांट होत आहे आणि त्यात कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होणार नाही असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. कोणत्याही प्रकारचे प्रदूषण नसणारा हा प्लांट आहे आणि त्यासाठी जनसुनावणीला पाठिंबा द्यायला पाहिजे. हा प्लांट झाला तर लवकरात लवकर इथे लोकांना, तरुणांना, युवा पिढीला कामधंदा मिळणार आहे. त्यासाठी आम्ही कंपनीबरोबर असून स्थानिकांच्या हक्कासाठी कंपनीला पाठिंबा दिला असल्याचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी सांगितले. यावेळी शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजा केणी, युवासेना जिल्हाप्रमुख संजय म्हात्रे, पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे, उत्तम शेठ पाटील, जीवन पाटील, संकेत पाटील आदी शिवसैनिक ग्रामस्थ उपस्थित होते.
बावीस ऑगस्टला जे एस डब्ल्यू कंपनीच्या थर्ड प्लॅनसाठी जी जनसुनावणी लावण्यात आलेली आहे, त्या जनसुनावणीच्या अगोदर आम्ही कंपनीच्या मॅनेजमेंटबरोबर आम्ही चर्चा केली. शिवसेना पक्षाच्या शिष्टमंडळाच्या वतीने आम्ही चर्चा करण्यात आली. त्यावेळेला आम्ही सांगितलं, आमचा डेव्हलपमेंटला कोणत्याही प्रकारचा विरोध नाही आणि नसणार आहे. आम्ही डेव्हलपमेंटचं स्वागतच करणार आहे आणि जे एस डब्ल्यूचा जो थर्ड प्लॅन्ट येत आहे त्याचा पण आम्ही स्वागत करणार, त्याला पण आम्ही पाठिंबा व्यक्त करणार आहोत. परंतु जो प्लॅन्ट तयार झाल्यानंतर, चालू झाल्यानंतर तिथे जी मोठ्या प्रमाणे रोजगार निर्माण होणार आहे आणि तो रोजगार निर्माण झाल्यानंतर जिथे नोकर भरती तुम्ही करणार आहात ती नोकर भरती स्थानिकांची नोकर भरती झाली पाहिजे. आणि स्थानिक म्हणजे पहिली तुम्ही भरती करताना कंपनीच्या पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये असणाऱ्या तरुणांना तिथे रोजगार मिळाला पाहिजे आणि नंतर जिल्ह्यातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. तिथे जर तुम्ही कोणत्याही प्रकारची परप्रांतीची जर भरती प्रक्रिया करणार असाल त्यावेळेला आम्ही तुमच्या गेटवर येऊन तिथे आंदोलन करू आणि ती नोकर भरती थांबवण्यात येईल. आणि त्यामुळेच आम्ही ह्या कंपनीच्या बाजूने आणि कंपनीला आणि ह्या ग्रा सर्व जिल्ह्यातील जनतेला आम्ही आव्हान करत आहे की इथे येणारा जे एस डब्ल्यूचा थर्ड प्लॅन्ट असेल किंवा आणखी कुठल्याही कंपनीचा प्रोजेक्ट असेल त्याचा आम्ही स्वागतच करणार आहोत. कारण रोजगारीचा प्रश्न एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. आज जे एस डब्ल्यूचे दोन प्लॅन्ट चालू आहेत, त्यामुळे आज अलिबाग तालुका, रोहा तालुका आणि पेण तालुक्यामधले जवळजवळ ऐंशी टक्के लोक ही स्थानिकच आहेत आणि जी काही परप्रांतीची लोक भरण्याचा प्रयत्न करत त्या त्यावेळेला आम्ही त्या त्या पद्धतीने आम्ही पार्टीच्या वतीने त्यांना निवेदन देऊन ती परप्रांतीची भरती थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि स्थानिकांची रोजगार नोकर भरती व्हावी यासाठी आमचा आग्रह असेल. त्या आम्ही ज जनसुनावणीच्या अगोदर मॅनेजमेंटबरोबर चर्चा केल्यानंतर जो काही लोकांनी जनतेमध्ये संभ्रम निर्माचा निर्माण करण्याचा प्रयत्न केला की इथे कोक प्लॅन्ट येतो आहे आणि त्या कोक प्लॅन्टमुळे प्रदूषण होणार आहे, परंतु तिथे गॅ गॅसवर चालणारा जो प्लॅन्ट आहे तो येणार आहे आणि त्यात ते तिथे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही असं काही लेखी नाही तोंडी स्वरूपात ते आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की कोणत्याही प्रकारचं प्रदूषण असणारा प्लॅन्ट हा नसणार आहे आणि त्यासाठी ती जनसुनावणी आहे. त्यामुळे जनसुनावणीला सर्व जनतेने पाठिंबा द्यायला पाहिजे, कारण जनसुनावणी होऊन तो प्लॅन्ट झाला तर लवकरात लवकर इथं आपली लोकांना त तरुणांना युवा पिढीला कामधंदा मिळणार आहे, त्यासाठीच आम्ही कंपनीबरोबर असणार आहोत. तसेच करोना काळामध्ये जे कंपनीचे मालक संजय जिंदाल आणि संगीता जिंदाल यांचा मी आभार व्यक्त करतो की कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये पूर्ण जिल्ह्यालाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला ऑक्सिजन पुरवून पूर्ण ज जो जनतेमध्ये जीवितहानी होत होती त्यावेळेला ह्या कंपनीच्या मार्फत ऑक्सिजन पुरवून पुरवून चांगल्या प्रकारे लोकांना उपयोगी पडणारं एक साधन निर्माण केलं होतं. आणि कंपनीच्या माध्यमाने आता पूर्ण ता ह्या तिन्ही तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये सी एस आरचा फंडसुद्धा प्रत्येक गावामध्ये ग्राम प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये देऊन ह्या परिसरामध्ये जिल्ह्यातील सर्वांना विकासाच्या दृष्टिकोनातून कंपनीच्या माध्यमातून हात हातभार लागत आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून कंपनी प्रत्येक पंचायती दत्तक घेत आहेत. आणखीन इथे ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे महाड पोलादपूरवरून किंवा अलिबाग पेणवरून इथे कुठला ॲक्सिडेंट झाला किंवा एखादा तातडीचा सिरियस पेशंट असेल तर तो पेशंट इथून मुंबईला न्यायला लागायचा आणि त्या दरम्यान तीन ते चार तास जायचे. परंतु जे एस डब्ल्यू कंपनीने इथे जो संजीवनी हॉस्पिटल इथे उभारून ह्या तिन्ही तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील सर्व पेशंट तिथल्या तिथे कसे बरे होतील किंवा त्यांचा कसा प्राण वाचेल ह्यासाठी ते संजीवन हॉस्पिटल निर्माण केल्यानंतर या पूर्ण जनतेला त्याचा फायदा होत आहे. बघा, याच्या अगोदर निपॉन कंपनी होती. दोन हजार आठ नऊच्या दरम्यान निपॉन कंपनीच्या इथून J S W company खरेदी झाली. जे एस डब्ल्यू कंपनीने ती ताब्यात घेतली आणि त्यानंतर तिथे दोन सुनावण्या जनसुनावणी झाल्या. त्या दोन्ही जनसुनावणीला आता जे लोक कंपनीला विरोध, थर्ड प्लॅनला विरोध करत आहेत, त्यावेळेला ती लोक दोन्ही जनसुनावणीला कंपनीच्या बाजूने होते. तुमचे काही स्वतःच्या वैयक्तिक हेवेदावे कंपनीच्या आणि तुमचे कुठेतरी खटकलेले आहेत आणि ते खटकल्या म्हणून त्या त्यामुळे तुम्ही कंपनीला विरोध करत आहे ना, कंपनीच्या विरोधात जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. आणि त्या जनतेला मी आव्हान करतो की अशी की तिथे कोक प्लॅन्ट येणार आहे, तिथे प्रदूषण होणार आहे, जे असे काही लोक कंपनीच्या विरोधात आहेत ती जनतेमध्ये संभ्रम निर्माण करतात. तर मी जनतेला विनंती करतो की त्यांच्या भूलथापांना बली पडू नका. येणाऱ्या प्रोजेक्टचं आपण सर्वांनी स्वागत करूया आणि आपल्या विभागातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना रोजगार देऊन हा बेरोजगार प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी एकजुटीने, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने येऊन प्रोजेक्टला आपण सपोर्ट करूया.
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र.